आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. दुचाकीवरून रुग्णालयात जात असलेल्या कुटुंबाला भरधाव zepto डिलिव्हरी बॉयने धडक दिल्याची घटना अंबरनाथमध्ये घडली आहे. या अपघातात दुचाकीवरील कुटुंबातल्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झालाय. विजय सापरिया हे शुक्रवारी सायंकाळी आपल्या पत्नी आणि मुलासह अंबरनाथ पूर्वेच्या बी केबिन रोडवरील आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये जात होते, तेव्हा रस्ता ओलांडत असतानाच समोरून भरधाव वेगात आलेल्या zepto डिलिव्हरी बॉयने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेनं हे संपूर्ण कुटुंब खाली पडलं, ज्यात त्यांच्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झालाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. सापरिया यांचा टाईल्सचा व्यवसाय असून ते पालेगावला राहतात. या अपघाताप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.